एखादं पुस्तक ती फक्त पानं आणि शाईचं बनलेलं नसतं, नाही का? ते तर एका संपूर्ण युगाचं, तिथल्या माणसांचं आणि त्यांच्या विचारांचं प्रतिबिंब असतं. चला तर आज आपण अशाच एका खास ग्रंथाच्या जगात शिरूया. पण कधी असा विचार केला आहे का की फक्त एकच पुस्तक आपल्याला तत्त्वज्ञानाची खोली पण दाखवेल, साहित्याचं सौंदर्य पण देईल आणि इतिहासाचा आरसा म्हणूनही काम करेल? शक्य आहे का हे सगळं एकाच वेळी? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे हो, अगदी शक्य आहे. आणि त्या ग्रंथाचं नाव आहे दृष्टांतपाठ. एक असा ग्रंथ जो आजही इतक्या वर्षांनंतरही तितकाच महत्त्वाचा आहे. ठीक आहे, मग हा ग्रंथ आला कुठून? कसा तयार झाला हा? तर ही गोष्ट आहे दोन महान व्यक्तिमत्वांची, ज्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं. यात पहिले आहेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. ते काय करायचे तर फिरता फिरता लोकांना मोठमोठं तत्त्वज्ञान सांगायचे, पण गोष्टींच्या रूपात. आणि दुसरे आहेत पंडित केशीराज व्यास. त्यांनी काय केलं तर स्वामींच्या ह्याच गोष्टींना एकत्र केलं आणि त्याला एका ग्रंथाचं रूप दिलं. एक कथाकार तर दुसरा संकलक. आता बघा, ह्या ग्रंथाचा खरा आत्मा आहे दृष्टांत. मग दृष्टांत म्हणजे नेमकं काय? सोपं आहे. एखादा खूप अवघड मोठा विचार किंवा सिद्धांत सोपा करून सांगणारी एक छोटीशी पण अगदी मार्मिक अशी गोष्ट. तर पंडित केशीराज व्यासांनी काय केलं? त्यांनी श्री चक्रधर स्वामींच्या लीळाचरित्र नावाच्या एका मोठ्या ग्रंथातून अशा निवडक अगदी सर्वोत्तम 114 कथा बाजूला काढल्या आणि या 114 कथांमधूनच साकार झाला दृष्टांतपाठ. आणि ऐका, हे सगळं कधी घडलं? आजपासून जवळजवळ 750 वर्षांपूर्वी, इसवी सन 1280 मध्ये. जरा विचार करा, किती जुना आणि किती मौल्यवान ठेवा आहे हा आपल्यासाठी, नाही का? चला, आता या ग्रंथाच्या सगळ्यात खास गोष्टीकडे वळूया आणि ती म्हणजे याची रचना. खरं सांगायचं तर ती इतकी हुशारीने केली आहे ना की आजही आश्चर्य वाटतं. यामध्ये काय आहे बघा, प्रत्येक भागाची सुरुवात होते एका सूत्राने. सूत्र म्हणजे काय? तर एका ओळीत सांगितलेला एक महत्त्वाचा सिद्धांत. आणि मग त्या सिद्धांताला जिवंत करण्यासाठी, सोपं करण्यासाठी येतो एक दृष्टांत, म्हणजे गोष्ट. एक उदाहरण देतो म्हणजे लगेच कळेल. एक सूत्र आहे, अति बोलल्याने नाश होतो. आता हे कसं समजावणार? तर त्यासाठी गोष्ट आहे त्या कासवाची, जे दोन हंसांच्या मदतीने तोंडात काठी धरून आकाशात उडत असतं, पण खाली लोकांची गर्दी पाहून त्याला बोलायचा मोह आवरत नाही आणि तो तोंड उघडतो, खाली पडून मरतो. बघा, सूत्र आणि दृष्टांत यांची ही जोड अप्रतिमच. बघितलं? तत्वज्ञानासारखा अवघड विषय किती सोपा झाला क्षणात. हीच तर खरी जादू आहे दृष्टांत पाठाची. मोठ्यात मोठे सिद्धांतसुद्धा गोष्टींच्या रूपात थेट आपल्या मनाला भिडतात.
पण थांबा, या ग्रंथाचं महत्त्व फक्त इतकंच नाहीये की तो गोष्टी सांगतो. नाही, ते तर एखाद्या बहुमोल रत्नासारखं आहे, ज्याला तीन खूप महत्त्वाचे पैलू आहेत. हो, तब्बल तीन वेगवेगळ्या भूमिका आणि त्याही हा एकच ग्रंथ इतक्या सहजतेने पार पाडतो की त्यामुळे तो मराठी साहित्यात अगदी खास, अद्वितीय ठरतो. पहिला पैलू म्हणजे हा महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानाचा एक आधार ग्रंथ आहे, म्हणजे एकदम पाया. दुसरा पैलू, हा त्या काळातील म्हणजे यादवकालीन मराठी भाषेचं सौंदर्य दाखवणारा एक मौल्यवान अलंकार आहे. आणि तिसरा पैलू, तो म्हणजे 13व्या शतकातला समाज कसा होता हे जसंच्या तसं दाखवणारा एक स्पष्ट आरसा.
म्हणजे याचा अर्थ काय झाला की या फक्त बोध देणाऱ्या कथा नाहीत. अरे, या तर त्या काळात डोकावण्यासाठी उघडलेल्या खिडक्या आहेत. या खिडकीतून आपल्याला त्यावेळची माणसं, त्यांचे व्यवहार, त्यांच्या सवयी, त्यांची भाषा, सगळं काही अगदी स्पष्ट दिसतं.
मग एक प्रश्न साहजिकच मनात येतो की 750 वर्ष झाली तरीही हा ग्रंथ इतका महत्त्वाचा का मानला जातो? याचं उत्तर सोपं आहे. ते दडलंय त्याच्या साधेपणात, त्याच्या खोलीत आणि त्याच्या सौंदर्यात.
खरं तर दृष्टांतपाठाची हीच तर खासियत आहे, नाही का? तो एका बाजूला गहन तत्त्वज्ञानाची सांगड सोप्या कथांशी घालतो, दुसऱ्या बाजूला त्या काळातील सहज, सुंदर मराठी गद्याचं आपल्याला दर्शन घडवतो आणि तिसरं म्हणजे समाजाचं इतकं सूक्ष्म निरीक्षण नोंदवतो की आपण खरंच चकित होतो.
या ग्रंथाचं महत्त्व किती आहे हे एका वाक्यात सांगितलं जातं. असं म्हणतात की मराठी भाषेचा अभिमान असणाऱ्या प्रत्येकाने हा ग्रंथ एकदा तरी वाचलाच पाहिजे.
आणि म्हणूनच दृष्टांतपाठ हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाहीये. तो आहे मराठी भाषा, मराठी साहित्य आणि आपल्या विचारांचा एक भक्कम आधारस्तंभ. चला, जाता जाता एक विचार करूया. आजच्या काळात समजा आपल्याला विज्ञानाचे किंवा समाजशास्त्राचे मोठे अवघड सिद्धांत सोपे करून सांगायचे असतील, तर आपण कोणत्या गोष्टी वापरू, कोणते दृष्टांत देऊ? आहे की नाही विचार करण्यासारखा प्रश्न?